अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा. सावंतवाडी येथील आत्मेश्वर मंदिरात हे सावंतवाडी प्रखंडातील हिंदू संमेलन पार पडलं. या संमेलनात युवराज लखमराजे भोसले, हिंदू जनजागरण समितीचे हेमंत मणेरीकर, विहंप जिल्हा उपाध्यक्ष सुभाष पुराणिक, विहंप जिल्हा अध्यक्ष केशव फाटक यांनी मार्गदर्शन केलं. हिंदू धर्म संस्कृती जपण्यासाठी जागरूक राहण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी युवराज लखमराजे भोसले, विहंप अध्यक्ष केशव फाटक, उपाध्यक्ष सुभाष पुराणिक, हिंदू जनजागरण समितीचे हेमंत मणेरीकर, लालिन तेली, डॉक्टर रेवती लेले, ॲडव्होकेट अश्विनी लेले, माजी उपनगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर, सुधीर आडिवरेकर, शैलेश पै, अण्णा म्हापसेकर, विनायक रांगणेकर, किशोर चिटणीस, स्वागत नाटेकर, मोहिनी मडगावकर आदींसह शेकडो हिंदू बांधव भगिनी उपस्थित होत्या.
तर आताच्या काळात आपण बघतो की पालक आणि त्यांची मुलं म्हणजे मुलं कसे म्हणजे त्या पालन कसे जातात आणि सरांनी पण सांगितलं की त्यांची संस्कृती कशी असते. तर महत्त्वाची म्हणजे संस्कृती आपण घरात काय शिकवतो मुलांना, काय धर्म काय, नुसतं जाऊन किंवा आपण म्हणतो नुसतं मंदिरामध्ये जाऊन नमस्कार करणं, काय नुसतं काय पालन करणं तेच नाही नसतंय, पण त्याच्याऐवजी आपण काय शिकतो, शिक्षण काय असतो, काय आपण मदत लोकांना काय करतो, काय आपलं काम आणि कर्तव्य काय असतंय, तर त्याच्याबद्दल बोलतो आणि ते शिकण्याची गरज आहे. तर तेच आपण बाकीच्या पालकांना म्हणजे हे कार्यक्रम होत राहतात, पण आपण पालकांना काय सांगायचं घरी जाऊन तेव्हा ते पण समजत नाही त्यांना की काय सांगायचं, तर ते जरासं आपल्याला शिकवायची गरज आहे. कशाला त्यांना काय त्यांच्या आई वडीलनी सांगितलं असेल ते म्हणजे शंभर टक्के येते, ते आपण नुसतं ऐंशी टक्के पुढं करतो आणि मग ते ऐंशी टक्के पुढं जाताना ते साठ टक्के होतात आणि मग चाळीस टक्के होतात, मग तसं खाली खाली येत येत होते आणि मग लास्टमध्ये काय राहत नाही. आणि मी पहिलंच एक माफी मागतो, आपण म्हटलं की इंग्लिश आणि अंग्रेजी म्हणजे आपण म्हणतो की मी पण इंग्लिश मीडियममध्ये अभ्यास केलो, मी पण एक कॉन्व्हेंट स्कूलमध्ये मी पण अभ्यास केलो. तर आपण एक म्हटलं की बरोबरच आहे की आपल्याला तिथं काय संस्कृती म्हणजे संस्कृती आपण शिकतो आणि आपण इतर शाळामध्ये काय संस्कृती शिकतो त्याच्यामध्ये भरपूर फरक आहे. कारण मी कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकलो म्हणून मी सांगू शकतो आणि आपण आता एक स्कूल चालवतो आणि आपण त्या पद्धतीने बघतो की तो फरक काय आणि आपण काय फरक मुलांना शिकवायला जातो. तर त्या पद्धतीने ते गरज आहे की आपल्याला आपण काय शिक्षण देतोय, काय आपण म्हणजे आपल्या शिक्षणामध्ये पण आपण काय शिक्षण देतो तो महत्वाचा आहे. मला आपण म्हणतो की टीका लावायला देत नाही, काय म्हणजे कुंकू असेल का काय असेल, ते खरंच आहे, म्हणजे हे अजिबात काय करायला देत नाही. पण आमच्या शाळेमध्ये आले तर त्यांना भरपूर म्हणजे असं असायला पाहिजे का तसं असायला पाहिजे, तेव्हा आम्हाला संस्कृती शिकवायला जातात, मग ते कुठंतरी चुकतंय. तर म्हणून आम्ही म्हणतो म्हणजे एवढंच, म्हणजे मी मला जास्त म्हणजे आपल्यापेक्षा कमी ज्ञान आहे त्याच्याबद्दल, तर मी मला माहिती आहे की एवढंच मी म्हणजे मला मला माहिती त्याच्यावर बोल बोलू शकतो. आणि दुसरं विषय आहे की सरांनी सांगितलं की संघटन, आपण सगळे एकत्र नाही आलो आणि आपण एकत्र म्हणून ज्ञान सगळ्यांना दिलं नाही तर ते आपल्यापैकीच राहणार. आपल्याला प्रचार करणं गरज आहे, बाकीच्या लोकांना सांगणं गरज आहे. म्हणजे आपण बाहेर लोकांना भेटतो ते नुसतं आपण चर्चा करण्यापर्यंत ठेवायचं नाही, पण त्याच्याबद्दल त्यांना बोलणं का त्याच्याबद्दल आपण काय सांगू शकतो आपल्या धर्माच्या बद्दल. धर्म नुसतं म्हणजे आपण हिंदू आहे आणि आपण नुसतं म्हणजे नमस्कार करतो आणि देवाकडे प्रार्थना करतो एवढंच नाही आहे, त्याच्यावर भरपूर आहे आणि आपली संस्कृती म्हणून भरपूर आपण पाळतो. आणि त्याच्यामध्ये तेच विशेष म्हणतो की मोबाईलचं आपण जसं म्हणतो आपण कॉन्व्हेंटला जातो आणि ते असतो, मोबाईल पण एक यंत्रणा आहे की कुठं मुलांना आणि बाकीच्या आता आपली पण पिढी आहे आपण म्हणतो की त्याच्यावर चुकीचं माहिती देतात आणि आपलं चुकीचं मार्गदर्शन करतात. आणि आम्ही एवढा प्रचार करतो, आम्ही चांगल्या पद्धतीने प्रचार करतो आणि लोकांना सांगतो की असं पाळा असं करा, आणि मोबाईल जाऊन उलटं काहीतरी म्हणतो. लोक मोबाईलला जास्त ऐकतात, कशाला मोबाईल त्यांच्या हातात असतो, आम्ही त्यांच्या हातात नसतो. तर ते जरासं आपल्याला बघायला पाहिजे की कुठं आपण जुळून यायला पाहिजे. त्याच्यात काय होतं की आम्ही मी म्हटलं कसं की मोबाईल हातात असतो, आम्ही हातात नाहीये, तर केव्हा आपलं म्हणजे कनेक्शन असतो का आपण जुडतो, ते जरासं जवळ पण असायला पाहिजे. जुन्या काळामध्ये असंच आम्ही येऊन एकत्र राहतो, म्हणजे मंदिरामध्ये कार्यक्रम होत होते, आम्ही एकत्र येतो. आता असं होत नाही. आता कार्यक्रम नुसतं कुठेतरी प्रचारासाठी, वेगळं प्रचार म्हणजे आपलं धर्माचं नाही पण वेगळं प्रचारासाठी असतो. काय आपल्याला फेम करायचं असेल तर त्याच्या पद्धती असतो, पण असं म्हणजे धर्माच्या बद्दल बोलणं काय एकत्र येणं आणि आपले अडचणीच्या बोलणं तसं होत नाही. पहिलं मंदिरामध्ये असं होत होते, म्हणजे कुठं आपण येऊन बसून आपण घराच्या अडचणी बोलवतो का आपल्या व्यवसायाच्या अडचणीवर बोलवतो काय असं चर्चे होत होते, पण ते चर्चे आता होत नाही. ते चर्चे सगळे मनातच असतात.
आणि आताच्या काळात तो प्रेशरमध्ये येतो आणि मग त्याचे दुष्परिणाम भरपूर आपल्याला माहीतच आहे की काय होतात. तर त्याच्यावर चर्चा करणं म्हणजे आपण नुसतं मित्र म्हणतो, तो मित्र कशासाठी आहे, तो त्याच्यावर चर्चा करणं, आपल्याबद्दल बोलणं, त्याच्या समस्या मांडणं आणि त्याच्यावर आपल्याला म्हणजे कुठेतरी एक मार्गदर्शन देणं त्याच्यासाठी असतो. तर तसंच मी म्हणतो की आपण एकत्र म्हणजे संघटना म्हणून नुसतं प्रचार करणं नाही, पण एकत्र येऊन चर्चा करणं, आपले काय अडचणी असतील आणि आपल्याला मदत, एकामेकांना मदत करून आपण पुढं जायला पाहिजे. आताच्या काळामध्ये काय होतंय की एकामेकाचे पाय ओढतात, पण ते खरं खरं चुकीचं आहे. तुम्ही एका व्यवसायामध्ये पण असणार, काही एका वेगळ्या राजकीय लेवल पण असणार, पण एकामेकाचा पाय खेचणं ते चुकीचं आहे. तुम्ही एकामेकाच्या त्याच्यापेक्षा चांगलं कसं होऊ शकता तुम्ही ते बघा. तुम्ही एकामेकाच्या पाया ओढणार, तुम्ही दोघं जण खालीच असणार, तुम्ही दोघं जण पुढं जाऊन वरती येणार नाही. तर तुम्ही एकामेकाच्या म्हणजे विचारावरून चांगलं आपण काय करू शकतो, का आपण चांगलं काय होऊ शकतो मनुष्य मनुष्यासारखं, तर तेच तसंच तुम्ही पाळत राहा. मी जास्त बोलत नाही, मी एवढंच मार्गदर्शन करतो. मी काय चुकीचं बोललं तर मी माफी मागतो ज्यासाठी. आणि मी पहिलंच एक माफी मागतो की मी थोडं टायमात नाही आलो, त्याच्यात थोडे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.